आणि पाणी हे एकतीस डिसेंबर ही डेडलाईन आहे. तुमच्या माध्यमातून हे रेकॉर्ड करून ठेवा आणि त्या दिवसापर्यंत आपल्याला हे पाणी आणायचं आहे.
आज माळशिरस तालुक्यातील गारवाड भांडीवस्ती येथील बाखल चौंडी व नाथाचा तलाव हे दोन्ही तलाव मे महिन्यामध्ये झालेल्या अतिरिक्त पावसामुळे ओसंडून वाहत होते. याच दोन्ही तलावातील पाण्याचे जलपूजन माळशिरस तालुक्याचे कार्यसम्राट आमदार उत्तमराव जानकर यांच्या शुभहस्ते पार पडले. या दोन्ही तलावासाठी आमदार उत्तमराव जानकर यांचे मोठे सहकार्य लाभले असे उपस्थित शेतकऱ्यांनी सांगितले. यावेळी दोन्ही तलावातील पाणी पाहून आमदार उत्तमराव जानकर यांनी काय भावना व्यक्त केल्या?
नमस्कार, Talk eighteen मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण माळशिरस तालुक्यातील गारवड भांड्याचा मळा या परिसरामध्ये आहे. खरे तर या मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार कार्यसम्राट आमदार उत्तमराव जानकर यांच्या मतदारसंघातील खरे तर हे सातारा जिल्ह्याचं आणि सोलापूर जिल्ह्याचं बॉर्डर म्हणलं तर काय अवघड ठरणार नाही. आणि त्याच्या पायथ्याशी अं, बाकाचोंडे आणि नाथाचा तलाव असे दोन तलावाचे भूमिपूजन विद्यमान आमदार उत्तमराव जानकर साहेब यांच्या हस्ते या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. आपण बघू शकता या ठिकाणी भरपूर तलावामध्ये पाणी आहे आणि शेतकरी या भागातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित आहात आहेत. आमदार साहेब, खरे तर आपल्या मतदारसंघामध्ये मे महिन्यात कधीच असा तुफान पाऊस पडला नाही. परवा माळशिरस तालुक्यामध्ये जोरदार पाऊस झाला आणि आपल्या आम सभा सभाही जोरदार झाली. माळशिरस तालुक्याच्या जो शेवटचा माणूस आहे त्यांनी सुद्धा बोलून दाखवलं की खरंच जानकर साहेबांच्या नेतृत्वाखाली तालुका लीड घेतोय, तालुका पुढे जातोय. आज आपण या ठिकाणी खरं तर या महादेव डोंगर रांगाच आहेत आणि या पायथ्याला हे भलं मोठं तलाव आहे, हे पूर्ण भरून वाहत आहे.
हो.
खरं तर शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर समाधान. आज काय वाटतं, आपण आमदार झाला आणि इथं भूमिपूजन, पहिले तुम्ही पाण्यासाठी आंदोलन केली, शेतकऱ्यांसाठी आंदोलन केले, आज पाणी आपल्या मतदारसंघातून वाहतंय, काय सांगाल?
नाही, गेल्या तीस पस्तीस वर्षापासून या तालुक्यामध्ये काम करत असताना या भागाचं जे दैन्य आहे, या दुष्काळानं इथल्या माणसाला पुरं नागवलं, देशोधडीला लावलं, गाव सोडायला लावलं, जीवन जगण्यासाठी भटकंती करावी लागली आणि पिण्याच्या पाण्यासाठी आजपर्यंत म्हणजे या क्षणापर्यंत सुद्धा टँकरनं पाणी प्यावं लागलं. ही काही चांगली गोष्ट नव्हती. आणि म्हणून माझं युद्ध होतं की या भागाला जलमय केलं पाहिजे, या भागाचा कायापालट केला पाहिजे. मी सत्तेवर नसताना चार वर्षापूर्वी इथल्या दहा तलावाचं मी साठवण तलावामध्ये रूपांतर केलं. त्यानंतर चार वर्षामध्ये पाऊसच पडला नाही आणि त्यामुळं मला या भागामध्ये येण्याची इच्छा होत नव्हती.
या वर्षी उन्हाळ्यामध्ये खूप मोठा पाऊस पडला आणि हे दोन्ही तलाव भरून आज खळखळून वाहत आहेत आणि हे बघणं समाधान होतं, हा आनंद होता. याचबरोबर या भागामधले जी आपली महादेवाची डोंगर रांग आहे या पट्ट्यामध्ये जवळजवळ बावन्न हे पाझर तलाव आहेत, त्याचं रूपांतर साठवण तलावामध्ये मला करायचं आहे. त्यापैकी दहा तलावांचं केलेलं आहे, राहिलेल्या बेचाळीस तलावांचं साठवण तलावामध्ये रूपांतर करायचं आहे. आणि एकतीस डिसेंबर दोन हजार सव्वीस पूर्वी मला शिंगुर्लीच्या रानामध्ये या निरा देवधरचं पाणी पाहायचं आहे आणि त्यासाठी मी आमदार झालोय. माझ्या आमदार होण्याचा उद्देशच तेवढा आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये या भागाला पाणी द्यायचं आहे त्याला. आणि मी मनामध्ये ठरवलंय, मी मनामध्ये ठरवलेली गोष्ट कोणत्याही परिस्थितीमध्ये मग मंत्रालयाला कुलूप ठोकायचं असो किंवा आमच्या भागावरती गेली तीस चाळीस वर्ष अन्याय झाला, हा अन्याय धुवून काढण्यासाठी या भूमीच्या <clears throat> समृद्धीसाठी जलमय होण्यासाठी मी युद्ध पुकारलेला आहे. इथला सगळ्या डोंगरदऱ्यामध्ये बाळा बागा फुगल्या पाहिजे, फुलल्या पाहिजेत आणि इथल्या लोकांचं जीवन हे चैतन्याचं, आनंदाचं, हे करपलेलं जीवन, यांचे करपलेले चेहरे या पुढच्या काळामध्ये कुणी बघणार नाही. आणि हा तालुका एकसंघ आहे, हा दुष्काळी भाग म्हणजे कुठला तरी वेगळा भाग आहे, हे आपल्या माळशिरस तालुक्यातला भागच नाही. म्हणून इथं मुली देताना सुद्धा त्या भागामध्ये स्थळ आलं तर मात्र मुलीचा बाप विचार करायचा की तिथं मुलगी खाणार काय, पाणी प्यायला तिला काय करावं लागेल, आपण पाणी इथून पाठवायचं का, ही दैना होती. आणि म्हणून या ठिकाणी तुम्हाला या <clears throat> महादेवाच्या साक्षीनं सांगतो की कोणत्याही परिस्थितीमध्ये शंभू महादेवानं मला ताकद द्यावी, माझ्यामध्ये ऊर्जा भरावी आणि ते पाणी निरा देवधरचं की गेल्या पस्तीस वर्षापूर्वी आणि एकोणीसशे शहाण्णवला म्हणजे तीस वर्षापूर्वी अडवून ठेवलेलं आहे, त्यावरती या दुष्काळी भागातल्या शेतकऱ्यांची नावं आहेत त्या पाण्यावरती, परंतु फक्त कॅनॉल नसल्यामुळं या भागाला लोकांना पाणी मिळू शकत नाही आणि तो फक्त पंचवीसशे कोटी रुपयाचा प्रश्न आहे आणि फक्त दोनशे सत्तेचाळीस कोटी रुपये दिलेले आहेत. या वेगानं आम्हाला तीस चाळीस वर्ष पाणी मिळणार नाही आणि म्हणून एकच टेंडर काढावं आणि एकच टेंडर काढण्यासाठी माझा हा संघर्ष सुरू आहे. इथला माळरानमधला माणूस एकजीव नाही, त्याला पाणी कसं मागायचं हे कळालं नाही, त्याच्यासाठी त्याच्या मनामध्ये हुंदका आहे, त्याच्या मनामध्ये दुःख आहे, भाजून निघालेला आहे, परंतु त्याला कशा पद्धतीने सामोरं गेलं पाहिजे हे माध्यम होतं आणि म्हणून मी आमदार म्हणून ते माध्यम आहे आणि त्यासाठी प्रत्येकाच्या मताची किंमत शतपटीने लाखाच्या पटीमध्ये मला चुकवायची आहे. आणि यापुढे मी आमदार असेल नसेल पण या आमदारकीचा उपयोग ह्या भागाला पाणी देणं हा माझा मुख्य उद्देश आहे. त्यासाठी बारा तारखेपासून सोळा तारखेपर्यंत शंभू <clears throat> महादेवाच्या पायथ्यापर्यंत मी जाणार आहे आणि त्या रूपामधून या महाराष्ट्राला एक दर्शन घडणार आहे की असाही माणूस एक छोट्या कामासाठी सुद्धा आमच्या दृष्टीने ते खूप मोठा आहे, पण त्यासाठी हा संघर्ष मी करणार आहे. आणि पाणी हे एकतीस डिसेंबर ही डेडलाईन आहे, तुमच्या माध्यमातून हे रेकॉर्ड करून ठेवा आणि त्या दिवसापर्यंत आपल्याला हे पाणी आणायचं आहे.
नक्कीच आमदार साहेब, खरं तर कालच उत्तम प्रशासक राजमाता अहिल्यादेवी देवी होळकर यांची देशभर जगभर उत्साहाच्या वातावरणामध्ये आणि आपल्या तालुक्यामध्ये जयंती मोठ्या उत्साहात झाली. खरं तर राजमाता अहिल्यादेवी होळकरांनी सुद्धा अशा प्रकारचे तलाव बांधले, मोठे मोठे नदी नाले बांधले, मंदिर बांधले, त्यांचा जीर्णोद्धार केला. त्याचप्रमाणे माळशिरस तालुक्याला सुद्धा हे वर्ष खरं तर दोन हजार चोवीसचं आनंदाचं आणि उत्साहाचं आहे. या ठिकाणी गेले अनेक वर्ष संघर्ष करत असलेले, मग ते पाण्यासाठी असेल, शेतीसाठी असेल, सर्वसामान्य माणसाच्या हक्कासाठी असेल, तो संघर्ष या भागाचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार उत्तमराव जानकर आमदार नसतानाही करत होते आणि आताही करत आहेत. आताच त्यांनी सुतोवाच केला आहे की माझा माझ्यामध्ये शेवटच्या क्षणापर्यंत या लोका लोकांसाठी, या शेतकऱ्यांचे जे करपटलेले चेहरे आहे, या चेहऱ्यावर एक उत्साह, एक हास्याचं वातावरण निर्माण करण्यासाठी माझा हा लढा चालू राहणार आहे. या ठिकाणी खरं तर या भागातले शेतकरी आहेत, मला त्या शेतकऱ्यांना विचारावं लागेल की आप्पासाहेब भांडे शेतकरी आपल्यावर आहे, काय वाटतं गेले अनेक वर्ष तुम्ही आदरणीय उत्तमराव जानकर यांच्या बरोबर आहात, या तलावांसाठी तुम्ही प्रयत्न केला शासनाच्या माध्यमातून किंवा जानकर साहेबांच्या माध्यमातून प्रयत्न केला आणि आज खरं तर उन्हाळ्यामध्ये पाऊस चांगला झाला आणि हे तलाव भरले, काय तुमच्या भावना आहेत, कसं वाटतंय आज?
आमच्या जीवनातला हा पहिला प्रसंग आहे, मे महिन्यातला पाऊस.
मी सांगितलं ना त्यावेळेला की या दोन्ही तलावाचं एस्टिमेट वीस वीस लाख रुपयाचं होतं, परंतु आम्ही एक कोटी वीस लाख रुपये एवढा खर्च या दोन्ही तलावाला, हे जे पाणी आज दिसतंय ते आप्पा भांडे आणि नवनाथ मगर आणि अशोक ते आमचे अध्यक्ष, या तिघांनी हा खर्च त्यांच्या हाताने केलाय, त्यामुळे त्यांना माहिती आहे पैसे किती गेले, त्याचा खर्च किती झाला. पण नक्की सांगितलं की एकतीस डिसेंबर दोन हजार सव्वीस ही या भागातल्या या सगळ्या तलावाच्या वरून आपला हा निरा देवधरचा पाईपलाईन जाईल, या सगळ्या तलावामध्ये भरून पाणी मिळेल. या पुढच्या काळामध्ये या भागाला पाणी हा विषय राहणार नाही, इतका समृद्ध भाग निश्चितपणाने केल्याशिवाय राहणार नाही आणि तो दीड वर्षाचा काळ.
नक्की साहेब, आपल्या बरोबर या भागातले भांडेवस्ती मळ्यातील शेतकरी नानासाहेब मगर आहेत. मगर साहेब, पाणी ओसंडून वाहते तलाव तलावातून, आताच आपल्या भागाचे आमदार उत्तमराव जानकर साहेबांनी त्याचं जलपूजन केलेलं आहे. आज काय तुमच्या भावना काय आहेत?
आमच्या भावना एवढ्या आहेत की गेले सत्तर वर्ष इकडे लक्ष कुणाचं नव्हतं या परिसरात, पण चेअरमन साहेबांनी गेल्या दोन वर्षात ते सत्तेत नसताना सुद्धा, आमदार नसताना त्यांनी एकवीस लाख रुपये फक्त निधी होता, पण त्यांनी एक कोटी एकवीस लाख रुपये घालवलं. त्याच्यात आमचा अभिमान मोठा आहे. आणि ती स्वतः आमच्या तीन लोकांनी मग पैसे खर्च केलेत. त्यांनी स्वतः आप्पासाहेब बांडे, नवनाथ मगर आणि अशोक पाटील या तिघांनी खर्च केले ती स्वतः हाताने. त्यामुळे ते आम्हाला भरपूर आनंद आहे.
या ठिकाणी भविष्यात आपलेच आमदार आहेत, अजून काय अपेक्षा असणार आहे तुमच्या?
अजून राहिलेली तलाव, पाझर तलाव आहे, त्यात साठवण तलाव करून देतील ही अपेक्षा आम्हाला आहे त्यांच्यापासून.
धन्यवाद. आज आपल्या या पट्ट्यामध्ये पाण्या पाणी कधीच नसते, पण आता पाण्याचा पट्टा दिसायला लागलेला आहे, पाणी ओसंडून वाहते आणि खुद्द जानकर साहेबांनी या ठिकाणी जलपूजन केले. काय भावना आहेत आज तुम्हाला?
प्रत्येक वर्षी असा पाऊस पडत नव्हता आणि जरी पडला तरी पाणी पडायचं आणि असंच वळणी जायचं, नुसतं डोळ्याने बघायचो आम्ही. संपर्क तुटायचा, इकडे तिकडे जायचं नव्हता, असं व्हायचं फक्त. पण ह्या वर्षी खरोखरच त्यांची इच्छा होती मला पाणी पूजन करायला यायचंय, सारखं फोन करायचं नवराला, अरे भरले का नाही, सांडीतनं पाणी निघलं का नाही. आणि असं यश आणले आमदार झाले झालं ना की पहिल्याच महिन्यात बघा आज एकच तारीख आहे तोपर्यंत सांडावा पूजन झालंय. असं एवढं जबरदस्त काम केलंय दोन्ही तलावांचं. आता एक वर्ष सुद्धा पाणी कमी पडत नाही आम्हाला, असं सुंदर काम केलंय.
म्हणजे दोन हजार चोवीस ची ही विधानसभा खरं तर माळशिरस तालुक्यासाठी एक आनंदाचं वातावरण निर्माण करून गेलेलं आहे.
आता आमदार साहेबांनी जे आता हे काम केलंय तसंच काम, तेवढं पाणी आणलं का नाही बस, कुठल्याही परिस्थितीत पाणी द्या, आमचा विषय ओके झाला, मग काय अडचण नाही. पाण्यासाठी फक्त बाहेर जाते.
या या सर्व शेतकऱ्यांच्या उपस्थितीत आताच आमदार साहेबांनी सांगितलेलं आहे तुम्हाला निरा देवधरचं पाणी बचेरी शिंगून या साईडला येणार आहे.
पाणी धारण माझे आमदार म्हणणार आहेत ना, त्याच्यासारखं आम्हाला ऊस तोडायला होते.
या ठिकाणी ऊस तोडणं चांगलं जावं आपल्या भागात, त्या भागातलं बरेचसे ऊस तोडायला येते.
तिकडे जाई बारील बिडला त्यांच्याला हे करून राहिलं जरा.
अजून काय वेगळ्या भावना आहेत का तुमच्या?
आमचं काय ना, आम्ही भाव आहे ना, भावासाठी आम्ही काय बी करणार आणि भावाने आमचं गारवडचं एकदम चांगलं केलंय, हे बघताय की
धन्यवाद. या ठिकाणी खरं तर शेतकरी अतिशय आनंदाच्या वातावरणामध्ये आहेत आणि आमदार साहेबांवर स्तुतीसुमन उधळत आहे, पण होऊ घातलेल्या जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि ग्रामपंचायतच्या निवडणुकामध्ये सुद्धा जानकर गट आणि मोहिते पाटील गट या गटाला तुम्ही कसं सहकार्य करणार?
भावाने जर सांगितलं ना ह्या माणसाला हे करायचंय, त्या माणसाला आम्ही शंभर टक्के जीवाचं रान करून त्या माणसाला आम्ही निवडून देणार किंवा त्यांचं हे करणार, हो टाकणार.
नक्कीच या ठिकाणी शेतकरी समाधान आहेत. दगडावर जरी मत करायला सांगितलं आमदार साहेबांनी तर तिथेच मतदान करणार, शेतकरी ठाम आहेत. धन्यवाद. मी Talk18 marathi सह अण्णा भोसले, गारवड.